आपलं सत्य सगळ्यांसमोर येऊ नये याचा आटोकाटीने प्रयत्न करणाऱ्या त्या देविकाला शेवटी अपयश आलेलं असतं. तिने बराच प्रयत्न केलेला असतो की कुणासमोरही आपलं आधीच्या जीवनात काय घडलं ते कळू नये म्हणून, पण शेवटी नाईलाज झालेला असतो आणि शेवटी त्या देविकाला तिच्या मनाविरुद्ध वागावं लागलेलं असतं. तिला स्वतःचं डोकं फोडून घ्यायचं असतं, पण ते तितकंसं शक्य नसतं, कारण तिला जामच भीती वाटत असते. अशातच आपण पाहतोय शेवटी देविकाने ठरवलेलं असतं की आता वेगळंच काहीतरी ड्रामा क्रिएट केला पाहिजे. आता इकडे पंकजने थेट देविकाला कायमस्वरूपी सोड चिठ्ठी देण्याचं ठरवलेलं असतं, कारण त्याच्या मनासारखं काहीच घडत नसतं. तिच्या वडिलांची परदेशात खूप प्रॉपर्टी आहे असं चित्र या देविकाने उभं केल्यामुळे पंकज तिच्यावर खूप फिदा असतो. पण आता पंकजलाही थेट तिच्या वडिलांनी झापलेलं असतं की असं काहीच नाही आहे, तुम्ही तुमच्या परीने प्रयत्न करा. आता पंकज येतो, आतमध्ये बसतो, तो विचार करत असतो की काय करू मी, आणि शेवटी पंकजला स्टार्ट टू एंड सगळं काही संग सांगितलेलं असतं. त्यामुळे आता देविका म्हणत असते, मी काहीही करीन पण माझ्या नादाला कुणी लागायचं नाही. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, काय गं असं बोलून तुला काय सिद्ध करायचं आहे? त्यावर देविका धावतच मीराच्या दुकानावर गेलेली असते. तिथे असलेला एक फ्लॉवर पॉट तिने उचललेला असतो आणि तो वर फिरकावत थेट त्याच्यासमोर आपलं डोकं धरलेलं असतं. आता तो फ्लॉवर पॉट थेट देविकाच्या डोक्यावर पडतो आणि तिला रंग लागतो, माल लागतो आणि रक्तबंबाळ होते. ती ओरडू लागते. त्याच वेळेला तिथे मीरा धावत येते. ती म्हणत असते, हे काय केलंस तू? त्यावेळेला देविका म्हणत असते, काय करू मग मी, मला अशी फालतूची सवय लागली आहे. अशातच आपण पाहतोय आता पंकजला जेव्हा कळतं देविकाने स्वतःचंच डोकं फोडून घेतलं आहे, पंकज लगेचच म्हणत असतो, या नाटक्या मुलीला आणखी नवीन काय करता येणार आहे, ही असंच काहीतरी करणार हे मात्र मला माहिती होतं. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता मीरा म्हणत असते, काय ग देविका, काय केलंस तू हे, काय करायची गरज होती तुला हे, असं करून तुला काय सिद्ध करायचं आहे? त्यावर आता जखमी झालेला हा जो देविका आहे तो म्हणत असतो, चुकले मी, चुकले, मला हे नाही करायला पाहिजे होतं, पण ऐन मुमेंटला मला सुचलं आणि मी नको ते करून बसले. त्यावर लगेचच आता देविकाला फायनली एक शिक्षा सुनावण्यासाठी पंकज म्हणत असतो, तू हे जे काही केलंयस ना ते मला अजिबात आवडलेलं नाही आहे. त्यामुळे तू एक गोष्ट लक्षात ठेव, जे काही तुझ्या मनात चाललंय ना ते अक्षरशः प्रत्यक्षात उमटण्याचा प्रयत्न करू नको. आपल्याला आपल्याच पद्धतीने अभ्यासक व्हायचं आहे. त्यावर देविका म्हणत असते, आधी मला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करा. त्यावर आता मीराने पंकजला बोलवलेलं असतं. पंकज म्हणत असतो, काही गरज नाही आहे. तिला गरजच काय होती स्वतःचं डोकं फोडून घ्यायची. डोकं फोडून घेतला आणि चांगली चाट पडली. त्यावर आता निरूपा म्हणत असते, पंकज अशा पद्धतीने जर तू तिला ॲडमिट नाही केलंस ना, उद्या काही झालं तर सगळं आपल्यावर येईल. त्यावर आता पंकज म्हणत असतो, का आपल्यावर येईल, आपण तिचं डोकं फोडलंय का? त्यावर घरातले म्हणत असतात, अरे आपण नाही फोडलं, पण शेवटी तुझ्याबरोबर सगळं काही होत असताना ऐन मोमेंटला तू तिला टाकतो आणि तिकडे वेगळ्याच नावाचा व्यक्ती येतो, हे तुला कसं काय चालतं? त्यावर पंकज म्हणत असतो, कारण स्पष्टपणे हे तिचेच विचार आहेत, माझे नाही. हे आता दादाने म्हटल्याप्रमाणे देविकाला ऐकायला गेलेलं असतं आणि देविका म्हणत असते, अच्छा म्हणजे आता माझी गरज नाही आहे तर तुला पंकज, लय लय स्वार्थी निघालास तू. जेव्हा तुला कळलं होतं माझ्या बाबांकडे खूप पैसा आहे त्यावेळेला तू अक्षरशः मला सोन्यासारखा जपत होतास, पण ज्या वेळेला तुला कळलं की यातलं काहीच खरं नाही आहे त्यावेळेला मात्र तुझं डोकं फिरलं आणि थेट एकदम कूल कूल वाटत असेल. त्यावर देविका म्हणत असते, अगदी बरोबर बोलतेस तू, मला कशाचाच प्रॉब्लेम नाही आहे, शेवटी मला माझ्याच पद्धतीने राहावं लागणार आहे, याने सोडल्यान तरी मला काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि लगेचच आता देविका म्हणत असते, हे बघ तू जे इथे आलीस ना, एकच गोष्ट लक्षात ठेव, तू कितीही प्रयत्न केलास तरी तुझी इच्छा पूर्ण होणार नाही आहे, कारण माझा नवरा पंकज हा मलाच काडी मात्र किंमत देतो, तुला तर तो अगदी फाट्यावर मारेल. बघ तयार असशील तर मी पुढची बोलणी करतो. त्यावर लगेचच आता देविकाला जेव्हा हे कळतं, देविका म्हणत असते, काय चाललंय तुमचं, तुम्ही अशा पद्धतीने मला आता बदनाम करणार आहात का? त्यावर मात्र देविका म्हणत असते, काय खरंच असं म्हणाले डॉक्टर? त्यावर लगेचच देविका म्हणत असते, हो. इकडे आपण पाहतोय पंकजला आता सत्याने एका ठिकाणाहून जुगार खेळताना पकडून आणलेलं असतं आणि त्याचा हात त्या बेडवरच्या साच्यावर असतो. पंकज म्हणत असतो, काय झालंय बाळा? त्यावर देविका म्हणत असते, काय झालंय बघा तुम्ही, किती प्रकारचं तो आता खातोय, सकाळपर्यंतच्या गोष्टी पण तो खात नाहीये, त्याला समजावं लागतं, कधी कधी तीन चार वाजेपर्यंत असलेले पदार्थ खात होतो.
पण अशा पद्धतीने समजावणं कितपत योग्य आहे काय माहिती. बघूया, येऊ दे. शेवटी येणाऱ्या प्रत्येक गोष्टीला आपण सामोरं जावं लागतं आणि शेवटी ती वेळ एक वेगळ्याच प्रकारे येते आणि आपल्याला एकदम ताकद देऊन जाते. त्यावर पंकज म्हणत असतो, काही काय बडबडतेस. त्यावर निरूपा म्हणत असते, तू लक्षात ठेव पंकज, तुला आता जे बोलायचं आहे ना ते बोलून जा, कारण तू एकदा का बोललास ना तर या लोकांना असं वाटतं की तुला बोलताच येत नाही. ज्या वेळेला तू बोलशील, यांची पोल खोल करशील ना, त्यावेळेला लोकांना कळणार आहे की नेमकं तुला काय म्हणायचं आहे. त्यावर आता गौरीला म्हणत असतात, बरोबर आहे तुमचं. आणि अशातच आता पंकजला देखील सगळं काही सांगून देविकाने फायनली असं म्हटलेलं असतं, काही होऊ दे पण पूर्णत्वात आपण नेलंच पाहिजे. अशातच आता मीरा म्हणत असते, पंकज शेवटी तू तुझ्या बायकोसोबतच जाणार हे निश्चित, पण त्याआधी एक गोष्ट ठरव की आज तुला मार खायचा आहे की नाही, कारण सत्य आलेत ना ते तुला कुदवणार, कारण याआधी तू त्यांच्याबरोबर खूप छेडछाड केलीस ना. त्यावर आता तो म्हणत असतो, नको नको, मी माफी मागतो. त्यावर लगेचच आता तो व्यक्ती म्हणत असतो, त्याने हात लावलाय का, चल बाकी मी बघतो, तू पुढचं बघ. आणि तो त्याच्या कामाला लागलेला असतो. येताना तो म्हणत असतो की माझं काम पूर्ण झालं तर मी लगेचच तुम्हाला फोन करेन, पण त्याने कसलाही फोन कोणाला केलेला नाही आहे. कामात इतकं व्यस्त राहणं आणि कामाला महत्त्व देणं यात खूप फरक आहे. मी स्लो शायरिंगसाठी कोणाला काही बोललो नाही, पण शेवटी कळालं तर माझं लवकरात लवकर काम निश्चित होणार हे मात्र निश्चित. बाकी हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.